मुरंबा मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे रमा अक्षयचं भांडण सुरू असतं. आता रमा म्हणते की तुम्हीच असं ओला टॉवेल बेडवर टाकता तर आरोहीला काय वळण लावणार आहे? तर आता इथे रमा अक्षयला बोलत असते. अक्षय म्हणतो, ए असं बोलायचं नाही हं, मी हा टॉवेल टाकलेला नाही आणि ही ना आरोही, हिला मी असं काही वळण लावलेलं नाही आहे आणि तुझेच अवगुण तिच्यामध्ये उतरलेले आहे. आणि रमा म्हणते की माझ्यामध्ये एक तरी अवगुण शोधून दाखवा बरं तुम्ही, आहे का कोणता अवगुण माझ्यामध्ये? अक्षय म्हणतो, अगं बाई तुला मी सांगितलं ना हा टॉवेल मी टाकलेला नाही आहे म्हणून, आता तू माझ्यावर काय ओरडते आहेस? आता दोघेही रमा मात्र अक्षयचं इथे बोट धरते आणि म्हणते की एक शब्दही आता बोलायचा नाही, हा टॉवेल तुम्ही टाकला आणि आता नाही होऊन पडत आहेत. आता आरोही माझ्यावर गेलेली आहे, आरोहीला तुम्ही वळण लावलं नाही असंही रमा अक्षयला बोलत असते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तू आता शांत बसते का? अगं आरोहीला मी खूप छान वळण लावलेलं आहे. आणि इथे रमा म्हणते की मी असं कधीच करत नाही, मी खूप व्यवस्थित सगळे ठेवते, मला पसारा अजिबात आवडत नाही. आता दोघेही भांडता भांडता इथे बेडवर पडतात आणि टॉवेलही त्यांच्या खाली अडकलेला असतो. आता इथे दोघेही उठतात आणि म्हणतात आरोही, आता रमा म्हणते आपण आता आरोहीची परीक्षाच घेऊया, आता हा टॉवेल आहे ना आपण आरोही देऊया, बघू ती काय करते या टॉवेलचं. आता इकडे आरोही आणि आई आजी बसलेल्या असतात. आरोही म्हणते आता तर यांच्यामध्ये भांडण झालं, पण आता यांच्यामध्ये प्रेम कसं होणार आई आई आजू? तर आता इथे पार्वती आजी म्हणते की अगं आता तूच आयडिया सुचव, अशी आयडिया केली पाहिजे की हे दोघं बाहेर फिरायला गेले पाहिजे आणि आता ते कसे जाणार? आरोही म्हणते आता काहीतरी आयडिया करायला हवी, दोघे एकत्र कसे फिरायला जाणार, काय करू काय करू? आता का आई आजी तूच सांग ना गं आजू, काय आयडिया करायला पाहिजे की दोघे एकत्र फिरायला जातील? आता आजी म्हणते की बघ बाई आता तूच काहीतरी कर आणि दोघे एकत्र फिरायला जातील असं. आता इथे आरोही आयडिया करत असते. आता आरोहीला रमा अक्षयला एकत्र फिरायला पाठवायचं असतं. तर आजी म्हणते की आता ते दोघं बाहेर कसे जातील ना याचा आपल्याला विचार करायला हवा आणि आता तू आयडिया कर आणि दोघांना बाहेर कसं पाठवायचं ते बघ. आता आरोहीला आयडिया सुचते आणि आता रमा अक्षय इथे येतात. रमा म्हणते आजी मला आरोहीला एक प्रश्न विचारायचा आहे, पण आता तुम्ही मात्र मधी काहीही सांगायचं नाही. आता अक्षय म्हणतो विचार विचार विचारून घे. तेव्हा आता आरो इथे रमा म्हणते की जर हा टॉवेल ओला बेडवर टाकला तर आरोही तू काय करशील? तर आरोहीने गोळा करते आणि बेडवरच टाकून देते. तर इथं आता रमा म्हणते बघितलं ना तिने काय केलं, ही तुमच्यावरच गेली आहे. पण आरोही म्हणते थांबा थांबा, हा टॉवेल जर बेडवर पडला तर मी त्याला सुकायला टाकेल, सुकला की घडी घालून ठेवेन. तेव्हा आता रमा बोलते की आता बघा आता ही आरोही पूर्ण माझ्यावर गेलेली आहे, कारण की माझेच गुण तिच्यामध्ये आहे. आता तुम्ही माझ्याकडे बोट करून जर बोललात ना तर बघा अजिबात बोट करून बोलायचं नाही माझ्याकडे, आणि मग सांगून ठेवते तुम्हाला. आता अक्षय म्हणतो की बघितलं नाही आजी ही कशी भांडत आहे. तेव्हा आता मात्र आरोही म्हणते की आता बाबाला एक शिक्षा द्यायला हवी. आता काय शिक्षा द्यायला पाहिजे, काय द्यायला पाहिजे? आता आरोही येथे बाबाला कोणती शिक्षा द्यायची ते आठवत असते. आरोहीला सुचतं की बाबा आता तुझी अशी शिक्षा आहे की तू मला आणि आईला बाहेर आईस्क्रीम खायला घेऊन जायचं. आता मात्र आरोहीने बाबांना शिक्षा दिलेली आहे. आरोही म्हणते की आता मात्र बाबा ही शिक्षा तुझी आहे, आता तू ही शिक्षा पूर्ण करायला हवी. आता या बा आम्ही बाहेर जाणार. अक्षय पूर्णपणे नकार देतो. अक्षय म्हणतो की मी हे मी नाही करू शकत. पण आरोहीचा हट्ट असतो. बा इथे अक्षय म्हणतोय मी नाही घेऊन जाऊ शकत. आता अक्षय रूममध्ये आलेला असतो. आरोही त्याच्या पाठीपाठ आलेली असते. अक्षय म्हणतो आरोही बघ बाळा, आपण जर बाहेर गेलो, तुझी ती आर के मॅडम आहे ना, तिला बाहेर सगळेजण ओळखतात, सगळेजण तिला मग नावं ठेवतील. तुझ्या आईला नावं ठेवलेलं कुणी तुला चालेल का? म्हणूनच आपण बाहेर जात नाही आहोत. आता बाहेर जर गेलो आणि तुझ्या आईला नावं ठेवली तर मग आर के म्हणतील की आर के मॅडम बघा कुणाबरोबर फिरत आहे, त्यामुळेच मी ना फिरायला जायचं नाही आपण, असं इथे अक्षय आता आरोहीची समजूत काढत असतो. अक्षय म्हणतो बाळा आपण नाही जाऊ शकत, कारण की आर के मॅडमला या पाचगणीमध्ये एवढं छोटंसं गाव आहे आणि त्यांना इथं सगळेजण ओळखतात. आता रमा तेथे येते. रमा म्हणते की आपण तुम्हाला लोकांची पडली आहे, लोकं तुमचे कोण लागतात, नातेवाईक लागतात का? आणि का त्या आरोहीला तुम्ही असं सांगत आहे? आणि मग तुम्हाला आपण एकत्र येऊ शकत नाही असं आरोहीला का सांगता आहे तुम्ही? आपल्याला लोकांमुळे नाही जगायचं, आपण एकमेकांचे मित्र तर बनू शकतो ना चांगले. जाऊ द्या बाकीचं काहीही असू द्या, पण आपण एकमेकांचे मित्र बनू शकतो, असं आता रमा सांगत असते. आता अक्षय मात्र म्हणतो की ठीक आहे. आता मात्र आरोहीने आरोही म्हणते आय बाबा आईला चालतंय, आपण जाऊया ना फिरायला. तेव्हा आता मात्र रमा म्हणते की ठीक आहे आरोही, आपण जाऊया. तर आरोहीसाठी आपण एक बेस्ट फ्रेंड तर बनू शकतो ना, एकमेका मित्र जर बनले तर आपण एकमेकांचा विचार देखील करू शकतो, असं रमा म्हणत असते. आता अक्षय आणि रमामध्ये मैत्रीला सुरुवात होत असते. आता रमा म्हणते की नाही जात तर चला, नि रमा तिथून निघते. तर आता अक्षय म्हणतो की तुला कुल्फी आवडते ना? आता रमाला मागची आठवण होते की इथे रमा प्रेग्नेंट असताना अक्षयने तिला कुल्फी खाऊ घातलेली असते, कारण की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये रमाचा आनंद दडलेला असतो. आता मात्र दोघीही जायला तयार होतात. आता इथे रमा म्हणते अजूनही तुमच्या लक्षात आहे? आता इथे अक्षय म्हणतो चला आवरा लवकर आता. आणि मग इथे रम रमाला रमा आरोही म्हणते की चल आई पटकन आवर, आता कोणते कपडे घालायचे तुम्ही? आता चला आपण आवरून घेऊया, आपल्याला जायचं आहे बाहेर फिरायला, आपण खूप सारे शॉपिंगही करूया, आरोही इथे रमाला म्हणत असते. आता रमा म्हणते ठीक आहे.
तर आता अक्षय म्हणतो, अरे आरोही बाळा जरा ऐकून घे ना. पण आरोही एक मात्र काही ऐकायला तयार नसते. आता मात्र मालविका हे सगळं बोलणं ऐकत असते. मालविका म्हणते, अक्षय रमा फिरायला जात आहे, हे दोघं आता एकत्र येणार, यांची जवळीक वाढणार, हे मला नको आहे. मला रमा अक्षयला वेगळं करायचं आहे. अक्षय म्हणतो, ठीक आहे, चला आता आवरून घेऊया. मालविका येते. मालविका म्हणते की अक्षयजी तुमच्यासाठी कॉफी आणली होती. आता अक्षयला मालविका येथे कॉफी देते. आता मात्र इथे इरावतीला मालविका सगळं सांगत असते की रमा अक्षय फिरायला चाललेले आहे. पण रमा मात्र मा अक्षयला ती कॉफी पिऊच देत नाही. म्हणते की हा कोणता टाईम आहे कॉफी प्यायचा, कुठेही काहीही ॲसिडिटी. मग आरोही म्हणते, बाबा तूच म्हणतो ना असं रॉंग टाईम काहीही केलं तरी ॲसिडिटी होते, मग कशाला तू आता कॉफी पित आहे. आता आरोहीचं बोलणं ऐकून अक्षय ती कॉफी ठेवून देतो. म्हणतो की मालविका तूच पिऊन टाक ही कॉफी. आता मालविका म्हणते की मॅडम आता रमा अक्षय बाहेर फिरायला चाललेले आहे आणि आता काय करायचं. रमा म अक्षय इथे इरावती प्लॅन करत असते. इरावती म्हणते या दोघांना तर एकत्र बाहेर फिरायला जाऊ द्यायचं नाही. आता मात्र आपण असा प्लॅन करायचा की मी आता इथे पडायचं नाटक करेल, माझा पाय मुरगळेल आणि मग तू मला धक्का दे. आता मालविका म्हणते कसं करणार, शक्य आहे का हे? आता इरावती म्हणते की हो तसंच करावे लागेल. अक्षयला येथे थांबवण्याचा आणि रमाला घरातून बाहेर काढण्याचा हा एक प्लॅन आपल्याकडे आहे. तू मला धक्का द्यायचा आणि मी पडायचं नाटक करेल, मग अक्षय मला दवाखान्यात घेऊन जाईल. आता इथे मालविका म्हणते की कसा जोरात देऊ का हळू देऊ धक्का. आता या दोघी जणींचा प्लॅन ठरलेला असतो. आता हा प्लॅन सगळाच इथे मालविका इरावतीला म्हणते की चला अक्षय जायच्या अगोदर आपल्याला पूर्ण करायला हवं. इरावती म्हणते की मला जोरात धक्का दे, मग मी पडेल इथे आणि तू सगळ्यांना इथे आवाज देऊन बोलावून घे. आता मालविकाने इरावतीला जोरात धक्का दिला, इरावती तोंडावर आपटली आणि आता इरावती आरडाओरडा करायला लागली. तितक्यात आता इथे मालविका म्हणते तारा पार्थ या चला बाहेर. आता ओरडायला लागते. इरावती आजी पडलेली आहे. आता सगळेजण बाहेर येतात. आता पा तारा आणि पार्थ आलेले असतात. ग्रॅनी आजी काय झालं तुला, तू कशी पडलीस? आता मात्र इथे इरावती म्हणते की मला खूप लागलं आहे, अक्षयला फोन लाव लवकर आणि अक्षयला बोलव ना. तेव्हा मात्र मालविका म्हणते की मालविका इथे आवाज देते पण इथे कुणीही नसतं. तेव्हा पार्वती आजी तेथे येते. तर इरावती म्हणते अक्षय बाहेर गेला, कधी गेला तो बाहेर? आता मात्र मालविकाचा आहे ना इरावतीचा प्लॅन आता फस्त झालेला आहे. अक्षय रमा आणि आरोही भुंगाट झालेले आहे, ते आधीच निघून गेले. इरावती म्हणते असे कसे निघून गेले, अक्षयला फोन लाव. तेव्हा आता आई आजीने रा इथे इरावतीचा सगळा प्लॅन ऐकलेला असतो. आई आजीने सुद्धा प्लॅन केलेला असतो. आई आजी म्हणते की मीच जायला सांगितलं त्यांना, मी म्हटलं की कशाला कपडे वगैरे बदलतात, तिकडेच शॉपिंग करा, तिकडेच कपडे घाला आणि जा लवकर फिरायला. आता मी देते चल तुला हात. इरावती म्हणते राहू दे. आता मग मालविका इथे अक्षयला फोन लावत असते. तेव्हा आई आजी म्हणते की अरे देवा, अक्षयचा फोन माझ्याकडेच आहे. मी म्हटलं फिरायला जातात तर कशाला फोन वगैरे घेऊन जातात, इत फोन आम्ही मीच रमा आणि अक्षयचा फोन इथेच ठेवून घेतलेला आहे. अगं इरावती, चल मीच देते तुला हात आता आणि मीच तुला घेऊन जाते. आणि आता आणि मग मीच त्यांचे फोन इथे आता काढून घेतलेले आहे. मालविका फोन करते तर अक्षयचा फोन घरीच असतो, रमाचा देखील फोन घरी असतो. मालविका म्हणते चला मीच उठवते आई आजी तुम मीच उठवते. आता इरावती म्हणते की तुला मी रमा अक्षयला मी एकत्र येऊ देणार नाही, मी असं काही होऊ देणार नाही. पण आता इकडे आई आजी म्हणते की मला सगळं लक्षात आलेलं आहे, एक एक तुझा प्लॅन माझ्या लक्षात येत आहे, पण मी असं होऊ देणार नाही, तुझा प्लॅन एकसुद्धा सक्सेस होऊ देणार नाही इरावती. आता इकडे इरावती स्वतःच उठते. आई आजीचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. रमा अक्षय तर फिरायला निघून गेलेले असतात. आता इरावती उठून बसते, पण इरावतीला तितक्यात एक फोन येतो आणि मग इरावतीला कुणाचा फोन आहे हा आई आजीला प्लॅन पडतो. आता रमा अक्षय बाहेर आलेले आहे, मस्त एन्जॉय करत आहे. आता रमा बोलते की आईस्क्रीम राहिलेली कुल्फी खायची आहे मला, कुल्फी खायची राहिलेली आहे माझी. आता अक्षय म्हणतो की चला आता तुला कुल्फी खायची आहे. आता इथे रमा मस्त पूर्णपणे अक्षयकडून दोघेही एन्जॉय करत असतात. तेव्हा आता इथे आरोही कुल्फीची मागणी करत असते. आता इकडे मात्र इरावती काय करत आहे आयाजीचं लक्षच असतं. आता पुढील भागामध्ये इरावती इरावतीचा प्लॅन आयाजीच्या लक्षात आलेला असतो. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट आता येणार आहे. आयाजी इरावतीचे सगळे पुरावे गोळा करत असते आणि आता इरावतीचे एक एक पुरावे आयाजीच्या हाती लागत असतात. आता पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आयाजी इरावतीचे सगळे प्लॅन फस्त करणार आहे.